तर मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री अलकाताई कुबल यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असून त्यांच्या सख्ख्या भावाचं निधन झालंय. पाहूया संपूर्ण बातमी. अभिनेत्री अलका कुबल यांचे मोठे भाऊ आणि मराठी सिनेसृष्टीतील चित्रपट संकलक vasant kubal यांचं दुःखद निधन झालंय. vasant kubal यांच्या जाण्याने मराठी सिनेमा विश्वाचं मोठं नुकसान झाल्याची भावना चित्रपट विश्वातून व्यक्त होत आहे. गेल्या महिन्याभरापासून त्यांना पॅरालिसिसचा त्रास होत होता, त्यामुळे त्यांच्यावर राहत्या घरातच उपचार सुरू होते. मात्र त्यांची उपचारादरम्यान प्राणज्योत मावळली. vasant kubal यांनी संपादन क्षेत्रात तब्बल 4 दशकाहून अधिक कार्य केलं होतं. कुंकू लावते माहेरचं, पॅरिस, चॅम्पियन, लढाई, माय माऊली, मनुदेवी, स्नेक अँड लॅडर अशा विविध चित्रपटातून त्यांनी आपल्या संपादन कौशल्याची छाप उमटवली. त्यांच्या कामामुळे कथानकाला नेहमी महत्त्व प्राप्त झाले. मराठी चित्रपटांना तांत्रिक कसोटी आणि कलात्मक उंची मिळवण्यात vasant kubal यांचा मोठा वाटा होता. त्यांच्या योगदानाने सिनेसृष्टीला दर्जा आणि प्रतिष्ठा प्राप्त झाली. vasant kubal यांच्या निधनामुळे अभिनेत्री अलका कुबल यांना मोठा धक्का बसला असून मराठी manoranjan विश्वातील ही भावा बहिणीची जोडी खूपच लोकप्रिय होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध संकलक vasant kubal यांना भावपूर्ण श्रद्धांजली.